मनाविरुद्ध झाले लग्न भाग 24. सर्व काही ठीक असल्याचे पाहून कीर्तीनेही सुटकेचा निश्वास सोडले. तिघेही हसत आत आले. काही वेळाने वाणीलाही शुद्ध आले आणि ही बातमी ऐकताच अर्जुन वाणीकडे धावत गेला. अर्जुनला पाहिल्याबरोबर वाणीचं कोमजलेला चेहरा उजळला. तिला बघून क्षणभर तो थांबला. तो वाणीला बोलणारच होता. वाणीला किंवा त्याच्या मुलाला काही झाले तर तो काय करेल? कुणासाठी जगणार होता? अर्जुन हादरलेला पाहून वाणीने त्याला जवळ येण्यास इशारा केले. अर्जुन येऊन तिच्या जवळ बसला. त्या क्षणी त्यांचे दोघांचे डोळे ओले झाले आणि जीभ शांत राहिली. दोघंही एकमेकांकडे इतक्या वर्षानंतर पाहत असल्यासारखे नुसतेच बघत होते. कितीतरी वेळ त्याचे डोळे बोलत राहिले आणि खोलीत शांतता पसरली. मग वाणीने थोडं धाडस केलं आणि म्हणाले, मला माफ कर अर्जुन, मी बाळाची नीट काळजी घेऊ शकले नाही. तो अजून ह्या जगात आला नाही आणि मी त्याला आधीच खूप संकटात टाकले आहे. वाणीच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले आणि अर्जुन तिला थांबवला आणि तिच्या ओठांवर हात ठेवत म्हणाला, इश, चूक तुझी नव्हती, चूक माझी होती. मी तुम्हा दोघांची नीट काळजी घेतलो नाही. त्यांच्या चेहऱ्यावर आतला अपराधीपणा दिसायला लागला आणि तेवढ्यात मागून आवाज आला, तुमच्या दोघांची काही चूक नाही. हे आवाज ऐकून दोघांनी दाराकडे पाहिलं तर मीरा आणि ऋषभ तिथे उभे असलेले दिसले. दोघंही त्यांच्याकडे आश्चर्याने पाहू लागले आणि ते दोघंही आत येऊन वाणीजवळ बसले. कधी कधी जे व्हायचे ते नेहमी घडते. त्यामुळे ह्यासाठी तुम्ही दोघांनी स्वतःला जबाबदार धरण्याची गरज नाही. अपयश नाही. तुम्ही दोघांनीही तुमची कर्तव्य चोख बजावली आहेत. मीरा वाणीच्या डोक्यावर हात फिरवत म्हणाली आणि ऋषभनेही तिला आधार दिले आणि म्हणाले, हो बेटा, यासाठी तुम्हा दोघांनाही मान खाली घालायची गरज नाही. जे व्हायचे होते ते घडले आणि परिस्थितीला शाप देण्याऐवजी वाणी आणि तिचे मूल दोघंही बरे आहेत याचा आनंद व्हायला हवा. त्या दोघांचे बोलणे ऐकून दोघांनाही खूप हलके वाटू लागले आणि त्यांचं अपराधपणाही खूप कमी झाला. 2 आठवडे उलटून गेले होते. वाणीला आता डिस्चार्ज देऊन घरी परतले होते. यावेळी अर्जुन तिची चांगली काळजी घेत होता. एल्विन आणि कीर्ती आता मुंबईत होते. अर्जुन मुंबईतील सर्वोत्तम डॉक्टरांकडून कीर्तीवर उपचार सुरू केला होता. त्यामुळे तिलासुद्धा कोणत्याही अडचण आली नाही. पण वाणीला अजूनही याची माहिती नव्हती, कारण कीर्तीने तिला हे सर्व सांगण्यास मनाई केली होती. एका संध्याकाळी वाणी बागेत बसून निसर्गाचा आनंद लुटत होती. तिचा फोन वाजला. तिने तपासले, तो त्रिशाचा कॉल होता. हाय त्रिशा, कशी आहेस? वाणीने विचारल्यावर त्रिशाने त्याऐवजी विचारले, आधी तू सांग, तू कशी आहेस? आता काही प्रॉब्लेम तर नाही ना? नाही, आता मी पूर्णपणे बरी आहे, काही प्रॉब्लेम नाही, वाणीने उत्तर दिले. That's great. आणि तू उद्यासाठी काय प्लॅन केली आहेस? त्रिशाने विचारल्यावर वाणीला धक्काच बसला आणि ती म्हणाली, उद्यासाठी म्हणजे उद्या काय आहे? हे ऐकून त्रिशा हसत म्हणाली, कदाचित तुझ्या डोक्यावर मुक्का मार लागली असावी म्हणूनच तू विसरली असशील. किंवा माझ्याप्रमाणे तूही तुझ्या नवऱ्याला गृहीत धरायला लागली असेल. काय बोलतेस, मला काही समजत नाहीये, वाणीने चेहरा बारीक करून म्हटल्यावर त्रिशा तिला सांगू लागली, अगं वेडाबाई, तुझं नवऱ्याचं म्हणजे अर्जुन कपूरचा वाढदिवस आहे. अरे हो, मी हे कसे विसरले, मागच्या वेळी आठवले होते मी, वाणी तिचं डोक्यावर हात ठेवत म्हणाली. हे चांगलं आहे, ज्याने तुला तुझ्या वाढदिवसाला गिफ्ट केलं होतं त्याचा वाढदिवस तू विसरलीस? तेव्हा त्रिशाला टोमणं मारताना पाहून वाणी उदास चेहरा करत म्हणाली, यार आता तू मला टोमणे मारणं बंद करून काहीतरी मला मदत कर, कारण इतक्या कमी वेळात मी काय करू, मला काहीही समजत नाही आणि अर्जुन देखील मला एकटीला बाहेर जाऊ देत नाहीत. काही हरकत नाही, मी रात्री आकाशला घेऊन घरी येईन आणि मग आपण मिळून एक प्लॅन करू. त्रिशाने असे सांगताच वाणीने तिचे आभार मानत म्हणाले, thanks dear, तू मला पुन्हा वाचवलेस एका अडचणीतून. नाहीतर मी त्याचा वाढदिवस विसरले हे अर्जुनला कळले असते तर त्याला खूप वाईट वाटले असते गं. ठीक आहे, काही हरकत नाही, मी आहे तुझ्यासोबत. यावेळी आपण एकत्र त्याचा वाढदिवस स्पेशल करू. आता जास्त टेन्शन घेऊ नकोस आणि आराम कर, मी सर्व व्यवस्था करेन. त्रिशाने असे सांगताच वाणीने पुन्हा एकदा तिला thanks म्हणत फोन ठेवून दिली. तेवढ्यात अर्जुनही तिथे आला आणि फोनवर वाणीकडे बघत तो हसत म्हणाला, मॅडम कुठे बिझी होत्या? कुठेही नाही, त्रिशा बोलत होती. वाणी हसत म्हणाली, ठीक आहे वाणी, उद्या ऑफिसमध्ये माझी खूप महत्त्वाची मीटिंग आहे, कदाचित पूर्ण दिवस लागतील, म्हणून उद्या तुला स्वतःची आणि बाळाची काळजी घ्यावी लागेल. अर्जुन असं सांगताच वाणीला धक्काच बसला. पण अहो उद्या कसे? उद्या काय आहे? अर्जुन विचारल्यावर वाणी मनात विचार करू लागले. नाही नाही, आता सांगता येणार नाही, नाहीतर सरप्राईज बिघडेल, नाहीतर यांनी ऑफिसमध्ये राहिले तर तयारीला वेळ मिळेल. अहो उद्या सोमवार आहे, डॉक्टरांच्याकडे जायचं होतं ना? वाणीने असं सांगताच तो मनात विचार करू लागला, म्हणजे तिला माझा वाढदिवसही आठवत नाही? उद्या नाही, पुढच्या सोमवार आहे, तो विचार करत करत म्हणाला. मी खोटं बोललो, कारण माझ्या वाढदिवसासाठी तिने काय तयारी केली आहे हे जाणून घ्यायचं होतं, पण तिला तर त्याची पर्वा नाही. ठीक आहे, तू आत्ताच बरी झाली आहेस, पण तुला वाढदिवस तरी आठवायला तर पाहिजे होता ना. पण आता मला उद्यापासून ऑफिसला जावं लागेल.
तुम्ही काही विचार करत आहात का? वाणीने विचारले असता तो आपल्या विचारातून बाहेर आला. काही नाही, उद्या मीटिंग आहे ना, त्यामुळे मला प्रेझेंटेशन तयार करावे लागेल. तू आत येशील की आता बाहेर राहशील? नाही, तुम्ही जा, मी काही वेळात येते. वाणी उदास होऊन काही वेळ प्लॅन करून तिथेच बसली. तोपर्यंत आकाश आणि त्रिशाची गाडी येऊन थांबली. ते दोघे नीट वाणीकडे गेले. वहिनी, आता तुमची तब्येत कशी आहे? आकाश विचारल्यावर वाणी हसत म्हणाली, मी आता ठीक आहे. आकाश, तू अनुकीसोबत जाऊन आंटी अंकल आणि अर्जुनला भेटून ये. माझं आणि वाणीचं जरा सिक्रेट बोलणं आहे. त्रिशाने असे सांगितल्यावर वाणी देखील म्हणाली, हो दादा, उद्या तुमची सर्वांची मीटिंग आहे ना, त्यामुळे तुम्ही पण जाऊन तयारी करा. कोणत्या सिक्रेट गोष्टी आणि कोणती मीटिंग? आकाशने भुवया उंचावत विचारला. तुम्हाला सर्व काही सांगणे आवश्यक आहे आणि तुम्हाला मीटिंगबद्दल माहीत असेल ना? उद्या मीटिंग आहे असे अर्जुन सांगत होते, वाणी म्हणाली. आकाश विचार करू लागला. उद्या अर्जुनचा वाढदिवस आहे म्हणून त्याने स्वतःच सर्व मीटिंग रद्द केला होता. मग कोणती मीटिंग आहे? मी जाऊन त्याला विचारतो. असे होऊ शकते की खरोखरच मीटिंग असेल आणि कदाचित मला माहीत नसेल. असं होऊ पण शकते. तुम्ही आता काय विचार करत आहात? तेव्हा त्रिशा रागाने त्याला म्हणाली, मी ह्या जन्मातच लव्ह मॅरेज केली आहे, पण पुढच्या जन्मात नाही करणार. अरेंज मॅरेज करशील बरोबर? वाणी हसत म्हणाली. आणि आकाश तिच्याकडे बघत म्हणाला, नाही, मी तर लग्न करणार नाही, मी बालब्रह्मचारी राहीन. असे म्हणत आकाश अनोखीबरोबर आत गेला आणि त्रिशा आणि वाणी हसून आपापले प्लॅन करू लागले. जेव्हा आकाश अर्जुनच्या खोलीत आला तेव्हा त्याने पाहिले की अर्जुन तोंड फुगवून बसला होता आणि बळजबरीने सर्व फाईल्स इकडे तिकडे पलटत होता. अरे, आत्ताच कंटाळला आहेस आणि उद्याची कोणती मीटिंग आहे जी मला माहीत नाही? मग अर्जुन चिडून आकाशला म्हणाला, ए, तू पण एकटाच राहिला होतास माझ्या जखमावर मिरची चटणी टाकायला. मी आतापर्यंत ऐकलं होतं जखमावर मीठ टाकतात. आकाश पण चेहरा वाकडं करून म्हणाला, हो, पण तुम्ही फक्त मिठापुरतेच मर्यादित नाही आहात, जो संपूर्ण रेसिपी बनवता म्हणून म्हणालो. अरे काय झालं ते सांगशील का? कदाचित वाणीला माझ्या वाढदिवसाचं आठवण नाही आहे. वाणीला माझ्या वाढदिवसाची आठवण कोणी करून द्यावी असे मला वाटत नाही. जर तिचं माझ्यावर खरंच प्रेम असेल तर.
उद्या तिला ते आठवेल. मी वाट बघतोय. ठीक आहे, बघून घे, पण निदान मीटिंगबद्दल सांग. उद्या मी माझ्या लग्नाची पार्टी सगळ्यांसाठी ऑफिसमध्ये ठेवला आहे. मेनू ठरवायचं आहे. तू पण ये. अर्जुन चिडून म्हणाला. तेव्हा आकाश गंभीर चेहरा करून म्हणाला, पण हे थोडं उशीर झाला आहे असं नाही का वाटत तुला? म्हणजे एक वर्षानंतर पार्टी? अशा म्हणत आकाश हसायला लागला आणि अर्जुन त्याच्याकडे रागाने पाहू लागला. दुसऱ्या दिवशी अर्जुन उठला आणि तो आपले नित्य काम करत होता. वाणीनेही त्याला वाढदिवसाचं शुभेच्छा न देता नाश्ता करायला सुरुवात केली. अर्जुन स्वतःवर खूप कंट्रोल करत होता, पण आता त्याला वाणीचं राग येऊ लागला होता आणि तो मनात विचार करत होता, काही खास प्लॅनिंग नसतं तर निदान मला विश तरी करता आलं असतं ना. पण विश करायला तिला आठवण तरी आहे कुठे? अर्जुन पटकन तयार झाला आणि त्याला तिथून निघायचे होते, कारण त्याला ना त्याचं राग आवरता येत होता ना तोडे व्यक्त करता येत होता. त्यावेळी तिथून निघून जाण्याचं त्यासाठी चांगले होते. वाणीलाही सगळं समजत होतं आणि तिला त्याला बघून थोडं वाईटही वाटत होतं, पण तिचं स्वतःचं सरप्राईज होतं जे तिनं काल त्रिशासोबत ठरवलं होतं, तिला तेही बिघडवायचे नव्हते. अर्जुन खोलीतून बाहेर पडताच वाणीने त्याला मागून थांबवले आणि म्हणाली, अहो आज तुम्ही काही विसरत नाही ना? हे ऐकून अर्जुनला वाटले की वाणीला आपला वाढदिवस आठवला म्हणून तो आनंदी झाला आणि वाणीजवळ येऊन हसत म्हणाला, शेवटी तुला आठवण आली? चल लवकर सांग, मला काय आठवलं आणि तुम्ही काय विसरलात? वाणीने असं विचारल्यावर अर्जुन गोंधळला आणि म्हणाला, मी कसं विसरणार? विसरली तू होतीस ना? मी विसरले नाही, तुम्ही विसरलात. म्हणूनच आज पहिल्यांदा तुम्ही बाळाला आणि मला बाय न बोलता जात आहे, वाणी म्हणाली. तेव्हा अर्जुनच्या मनातील सर्व इच्छा अश्रूंनी वाहून गेल्या आणि तो भावूक होऊन म्हणाला, तू हे विसरण्याबद्दल बोलत होतीस का हो? अजून काही विसरलात का? वाणी अनोळखी स्वरात म्हणाली. मग अर्जुन मनात विचार करू लागला, मी काही विसरलो नाही, तू विसरलीस आणि तेही पूर्णपणे. आता मला काही आशा नाही की तुला आठवेल. नाही, काही नाही, मला उशीर झाला आहे, असे म्हणत अर्जुन वाणीचं कपाळाचे चुंबन घेत तिच्या पोटावर हात ठेवून तो दोघांचा निरोप घेतला आणि तिथून निघून गेला. अर्जुन खोलीतून बाहेर आला आणि वाणीलाही खूप वाईट वाटू लागले, पण ती असं विचार करून गप्पच राहिली. तिने त्याच्यासाठी योजलेले सरप्राईज त्याला ह्या दुःखापेक्षा जास्त आनंद देणार होते. अर्जुन खोलीतून बाहेर आला तेव्हा त्याला दिसले की मीरा आणि ऋषभ त्याची वाट पाहत होते. त्याला पाहताच दोघेही आनंदी झाले आणि एकत्र म्हणाले, हॅपी बर्थडे बाळा. देव तुला आयुष्यातील सर्व सुख देवो आणि तुझ्या डोळ्यात पुन्हा अश्रू येऊ नयेत. कुणाला तरी आपला वाढदिवस आठवला ह्या विचाराने अर्जुनला जरा आनंद झाला. तो पुढे जाऊन मीरा आणि ऋषभचे आशीर्वाद घेतला. मीराने हातात घेतलेल्या बाउलमधून त्याला मिठाई खाऊ घालून त्याचे तोंड गोड केले आणि नंतर त्याला वाढदिवसाचे गिफ्ट दिले. अर्जुन गिफ्ट उघडला तेव्हा त्यात त्याचं आवडत्या गाडीचं चाव्या होत्या. हे पाहून तो खूप खुश झाला आणि दोघांनाही मिठी मारला आणि म्हणाला, thank you आई बाबा, माझा वाढदिवस खूप खास बनवल्याबद्दल. 29 वर्षापूर्वी तू आमचं आयुष्य खास बनवला होतास, ह्याच दिवशी आम्हाला आई बाबा बनवून. हे काही त्याच्यासमोर नाही बाळा, अर्जुनच्या गालाला हात लावत मीरा म्हणाले आणि ऋषभही भावूक झाले आणि म्हणाले, मीरा तू बरोबर बोलत आहेस, पण आज तू कुठे जात आहेस? ऑफिसला जाणार आहे, तिथे काही काम आहे म्हटल्यावर ऋषभ हसले आणि म्हणाले, ठीक आहे, पण लवकर ये, मग आपण एकत्र जेवण करू. हो, आणि आज मी स्वतःच्या हाताने तुझा आवडता पदार्थ बनवणार आहे, मीरा म्हणाली. आणि ठीक आहे आई, मी येतो म्हणत अर्जुन तिथून निघून गेला. अर्जुन नुकताच उदास मनाने परतला होता आणि गाडीत बसला होता तेव्हा अचानक त्याचा फोन वाजला. अर्जुनला वाटले की कदाचित यावेळी वाणीला आठवण झाली असावी. त्याने फटकन फोनकडे पाहिला. वाढदिवसाचा मेसेज कीर्तीचा होता. यावर लिहिले होते, वाढदिवसाच्या शुभेच्छा माझा अल्विन आणि आमच्या बाळाकडून. तुम्हाला तुमच्या आयुष्यात कधीही कोणत्याही अडचण येऊ नये आणि तुम्ही आणि वाणी नेहमी एकत्र राहा अशी माझी इच्छा आहे. मेसेज वाचून अर्जुनने thank you so much Kirti असे स्माइली इमोजीसोबत लिहून पाठवला आणि नंतर दुःखी मनाने ऑफिसला निघून गेला. ऑफिसमध्ये पोचल्यावर सर्व कर्मचाऱ्यांनी आणि आकाश त्याचे स्वागत केले. सर्वांनी त्यांना वाढदिवसाच्या निमित्त शुभेच्छा दिल्या आणि त्यांच्या क्षमतेनुसार फुले व भेटवस्तू दिल्या. आकाशनेही अर्जुनला मिठी मारून शुभेच्छा दिल्या. हे बघून अर्जुनच्या उदास चेहऱ्यावर थोडा वेळ हसू उमटले. तो हसून सगळ्यांचे आभार मानला आणि मग मनात विचार करू लागला, माझा वाढदिवस सगळ्यांना आठवतो पण फक्त वाणी विसरली आहे. अर्जुन त्याचं केबिनमध्ये आला तेव्हा त्याने पाहिले की त्याची संपूर्ण केबिन फुलांनी सजलेली होती आणि टेबलावर वाढदिवसाचा एक मोठा केक ठेवला होता. अर्जुन आनंदाने केक कापला आणि नंतर सर्वांनी केकचा आनंद घेतला.
अर्जुन पुन्हा एकदा सर्वांचे आभार मानला आणि मग सगळे आपापल्या कामाला लागले. आपल्या केबिनमध्ये बसून अर्जुन वाणीला त्याचा वाढदिवसासाठी आठवण करून देण्यासाठी मार्ग शोधू लागला, पण त्याच्या काहीच योजना सक्सेस झाला नाही. सकाळ ते दुपार झाली, पण आतापर्यंत वाणीचा एकही कॉल किंवा मेसेज आले नाही. तो ऑफिसमध्ये मुसक्या बांधून बसला होता तेव्हा आकाशची त्याच्यावर नजर पडली. तो पटकन त्याच्या केबिनमध्ये आला.